स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला सुरुवात करतोय, कारण खूप मोठ्या संख्येने आज शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित आहेत. उतरल्या शाईनं जाड्या भरड्या कागदावरती लताला अभिवादन करणं म्हणजे एखाद्या अप्सरेच्या मृदुल चरणकमळाखाली गोलपटाच्या पायघड्या अंतरण्यासारखं आहे.
आपले कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे, त्यानंतर जिल्हा प्रमुख सन्माननीय संतोष शेठ भोईर.
लताचा कंठ घडवलेला आहे. हे सांगण्यामागचं कारण असं आहे की प्रति अत्रेंनी सांगितलं मी चुकला असेल, ती रेड लाईन माझ्या देखील अक्षराखाली आली असेल. हे भाग्य मला निवेदक म्हणून या शिक्षक दिनानिमित्तानं लाभलं. मी खरोखरच आमदार साहेबांचा देखील आभारी आहे की शिक्षकांसमोर असं निवेदन करणं म्हणजे भगवानजी गलत आणि त्याचबरोबरीने सर्वाधिक आणखी एक महत्त्वाचा सत्कार आपण इथे संपन्न करतो. खूप खूप धन्यवाद इशिकाताई. आपल्या वतीनं कराले सागाचीवाडी, हेमलता राजेंद्र बात्रे भुतिवली, बार हत्ते नावदे, कल्पना सीताराम माईनकर, जाफर याकूब शिकलगार साळोख उर्दू, रामचंद्र मसे देवपाडा, Ravindra Ramsingh, Lions Club of Khopoli व सहनसेवा फाउंडेशनच्या अगदी सावकाशतेने देशमुख, मालती प्रभाकर बोरकर, रमेश विठ्ठल सकपाळ, चंद्रशेखर विनायक जुईकर पण मंचावरती यावं. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने चे खासदार आदरणीय श्रीरंग बारणे साहेब, त्याचबरोबरीने कोकण शिक्षकांना विनंती आहे आपण लवकर.
पहिल्यांदा आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या फाउंडेशनच्या वतीने कर्जत आणि खालापूरमधील जवळजवळ 260 शिक्षकांना या ठिकाणी शिक्षक दिनाचं औचित्य साधून सन्मानित करण्यात आलेलं आहे. ज्या शिक्षकांनी ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलं आहे, आमचा टेक्नॉलॉजी शिक्षक असेल, नेहमी सातत्याने शाळेच्या गुणवत्तेसाठी झटत असेल, अशा शिक्षकाला शोधून त्याच्या गुणांची आणि त्याला प्रोत्साहन मिळावं याकरता हा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. राज्यामध्ये आणि अनेक ठिकाणी अशा काही घटना विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडतात, त्या घडू नयेत. खऱ्या अर्थाने या सर्व घटना अत्यंत वाईटच आहेत, वाईट प्रवृत्तीच्याच आहेत. या घटना घडू नये म्हणून शाळे प्रशासनाने असेल, सर्व शिक्षकांनी असेल, जबाबदारीने आपण हा समाज घडवत असतो. त्यावेळेला येणारं मूल हे आपल्या मुलाप्रमाणे आहे, त्याला सांभाळण्याकरता, त्याला शिक्षण देण्याबरोबर, संस्कार देण्याबरोबर त्याच्या सगळ्याच गोष्टींची काळजी घेण्याची गरज आहे. पुन्हा अशा घटना घडू नये याकरता शाळेने ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. पालकांना माझी विनंती राहील की शिक्षक हा अत्यंत आपल्या मुलांसाठी प्रामाणिकपणे काम करत असतो, त्यांच्याशी चांगला संवाद ठेवून आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या विकासासाठी सातत्याने एकत्र येऊन कार्य केल्यास विद्यार्थ्यांचं जे पुढचं भवितव्य आहे ते निश्चितपणे यशस्वी होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
सर, नेमकं
ज्या ज्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये CCTV उपलब्ध नसतील, आम्ही तातडीने, मी ऑलरेडी ठाणे जिल्हा परिषदेला पत्र दिलं आहे, तसंच RAIGAD जिल्हा परिषदेला आम्ही दोघंही आमदार तातडीने पत्र देऊ आणि जिल्हा परिषदेच्याच काय तर अन्य शाळा, खाजगी शाळा असतील तिथे जर CCTV available नसतील तर शासनाने त्याला आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी आणि विद्यार्थी सुरक्षेसाठी आणि अन्य बाबींसाठी CCTV हे लावले पाहिजे. जिल्हा परिषद शाळांसाठी सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत अत्यंत चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी खालापूर असेल, RAIGAD असेल, ज्या ज्या ठिकाणी आमचे महेंद्र शेठ थोरवे जे आमदार आहेत ते सातत्याने लक्ष घालून त्या शाळांकडे काम करत असतात. पण आपल्या लक्षात जर एखादी शाळा कोणती अशी असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही प्रशासनाला सांगून त्या शाळेची जी काय दुरवस्था असेल, तिथे लागणारं साहित्य असेल ते त्यांना आपण द्यायला.
आज 5 सप्टेंबर भारताचे उपराष्ट्रपती व राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून शिक्षक दिन हा संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो. हा संपूर्ण कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, मतदारसंघाच्या वतीने सर्व माझ्या शिक्षकांचा, शिक्षकेतर या सगळ्यांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. मोठ्या संख्येने माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षक हा सुद्धा समाजाचा एक मुख्य घटक आहे आणि या शिक्षकांच्या माध्यमातून आपल्याला युवा पिढी सक्षमपणे घडवण्यासाठी फार मोठं कार्य शिक्षकांच्या माध्यमातून होत असतं आणि म्हणून या शिक्षकांचा सन्मान करणं हे क्रमप्राप्त हे आपलं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून हा सन्मान सोहळा शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी शिवतीर्थावर आयोजित करण्यात आलेला होता. मोठ्या प्रमाणात सगळे शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते. या साऱ्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा एक चांगले या देशाचे उत्तम नागरिक या शिक्षकांच्या माध्यमातून घडत, युवा पिढी चांगली घडो, या माध्यमातून त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत.